उपस्थित सर्व लाईव्ह यूट्यूब निःशुल्क योग वर्गांना उपस्थित असलेल्या माझ्या सर्व योग साधकांना हरिओम. आज आपण आपलं आरोग्य निरोगी निरामय ठेवण्यासाठी खूप महत्त्वाचे योगासनं घेत आहोत. प्राणायाम योगासनं घ्यायचं आहे आणि मी स्थूलरित्या प्रमाणामध्ये सांगेन, आपण ते थोडं दीर्घ स्वरूपात आपल्याला करायचं आहे. सूक्ष्म व्यायाम करून वॉर्मअप सुरुवातीला आपलं शरीर एकदम स्थूल करायचं आहे. आपलं शरीर एकदम सर्व नसनाड्या मोकळ्या करायच्या आहेत. सगळे असे सूक्ष्म व्यायाम करत आपलं शरीर आरोग्य निरोगी निरामय ठेवायचं आहे. श्वास घेत श्वास सोडत, चेंज, श्वास घेत श्वास सोडत, पक्षीविहार. फक्त मनगटापासून क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज दीर्घ श्वास घ्या, दीर्घ श्वास सोडा. पूर्ण भुजापासून खांद्यापासून सर्व सरळ रेषेमध्ये क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज दीर्घ श्वास घेत दीर्घ श्वास सोडत, चेंज. अशा पद्धतीने सूक्ष्म व्यायाम करून आपलं आरोग्य निरोगी निरामय ठेवायचं आहे. तसेच बोटांचे संपूर्ण सूक्ष्म व्यायाम करायचा आहे. सर्व बोटाच्या नसनाड्या मोकळ्या करायच्या आहेत. दीर्घ श्वास घेत दोन्ही पंजे पाठीमागे, श्वास सोडत समोर, असं 10 ते 15 वेळा करा. चेंज. किडनीचा पॉईंट डाव्या पाया उजव्या पायाने डाव्या पायाच्या खोलगट भागावर जोरजोरात मारा. उजव्या पायाने डाव्या पायाच्या खोलगट भागावर जोरात ॲक्युप्रेशर करा. त्याच्यामुळे आपल्या दोन्ही किडन्या तंदुरुस्त राहतात. चेंज. दोन्ही गुडघ्याची आदळआपट, दोन्ही गुडघे, दोन्ही गुडघ्यामध्ये अंतर. श्वास घेत दोन्ही गुडघे आतल्या बाजूने ओढून श्वास रोखून थांबा यथाशक्ती आणि श्वास सोडत मोकळे सोडा. असं 3 ते 5 वेळा करायचं आहे. म्हणजे आपले गुडघे एकदम तंदुरुस्त निरोगी निरामय राहतील. त्या गुडघ्यांच्या वेदना कधीच होणार नाहीत. गुडघेदुखीचा आजार आपल्याला खूप जणांना आहे. त्यासाठी <clears throat> कटी सौंदर्यासन, ह्या सर्व योग साधनेचे व्यायाम, प्राणायाम, सूक्ष्म व्यायाम जर केलं तर आपल्याला कसल्याच प्रकारच्या रोगराईस आमंत्रण देऊ शकत नाही आपण. आपल्याकडे आपल्या शरीरामध्ये कुठल्याच प्रकारचा रोग प्रवेश करू शकत नाही. म्हणून आपण हे दररोज नियमित केल्यास आपलं आरोग्य निरोगी निरामय असेल. थायरॉइड, कॅन्सरसारखे असे मोठमोठे आजारसुद्धा ह्या योग साधनेने कमी होतात. हृदयामध्ये ब्लॉकेज झालेले असतील तर ब्लॉकेजसुद्धा ते एकदम खुले होतात, नाहीसे होतात. आणि अशा पद्धतीने अँजिओग्राफीला आपण लाख, 2 लाख, 1.5 लाख रुपये घालतोय, ते सुद्धा आपले त्या ठिकाणी बचत होते. म्हणून त्यासाठी आपण वेळातला वेळ काढून आपण ही योग साधना केल्यास आपलं आरोग्य निरोगी निरामय असेल आणि पैशाची सुद्धा बचत होईल. चेंज. उजव्या हाताची तर्जनी, डोळ्याचे व्यायाम. अनेक या स्पर्धेच्या युगामध्ये नवनवीन तंत्रज्ञानाने तयार केलेली उपकरणं, साधनं आपण हाताळतोय, त्यामुळे डोळ्यांचे आजार आपल्याला उद्भवतात. ते डोळ्यांचे आजार दूर करण्यासाठी, त्यापासून कोसो दूर राहण्यासाठी डोळ्यांचे नियमित व्यायाम करावं, म्हणजे आपल्या डोळ्यावरती कुठलाच प्रकारचा परिणाम होणार नाही. चेंज, साईड बाय साईड, फक्त बुबुळांची हालचाल, श्वास घेत श्वास सोडत, वर खाली. तुम्ही जास्त प्रमाणामध्ये करा. चेंज, क्लॉकवाईज, अँटी क्लॉकवाईज, फक्त बुबुळांची हालचाल, गोल. दीर्घ श्वास घेत दीर्घ श्वास सोडत, अंकुचन प्रसरण, हाताचं घर्षण, चेहऱ्याची मालिश. अशा पद्धतीने डोळ्याचे व्यायाम आपण जास्त वेळा केल्यास जास्त फायदा होईल. भस्त्रिका, श्वास घेत श्वास सोडत. चेंज, चेंज, श्वास घेत श्वास सोडत. चेंज, श्वास घेत श्वास सोडत. अनेक फुफ्फुसांचे आजार, नाहीसे होतात आणि आपले फुफ्फुस मजबूत होतात. फुफ्फुस मजबूत झाल्यामुळे फुफ्फुसाचं कार्य सुधारतं. <clears throat> कपालभाती. पाठीचा मणका सरळ, मान ताठ, नजर समोर, डोळे बंद, एकाग्रतेनं. सेकंदाला एक स्ट्रोक, झटक्याने श्वास बाहेर टाकायचा आहे. ज्यावेळेस श्वास बाहेर टाकतोय त्यावेळेस नाभी ओटीपोट आत गेलं पाहिजे, याची अनुभूती आपल्याला घ्यायची आहे. प्राणायामामुळे, योग या योग साधनेमुळे दमा, अस्थमा, कर्करोग, कॅन्सरसारखे अनेक भयंकर रोग नाहीसे होतात. उज्जयी प्राणायाम केल्यामुळे थायरॉइड, असे अनेक प्राणायाम आहेत की त्यांच्यामुळे आपल्याला आपल्या आरोग्याला निरोगी निरामय ठेवण्यासाठी खूप मदत होते. कपालभाती तुम्ही 5 मिनिट, 7 मिनिट, 10 मिनिट असे दोन दोन आवर्तन केलं तर आपल्या आरोग्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होतो. अन्न व्यवस्थित पचन होतं, लहान आतडे मोठ्या आतड्यांची हालचाल होते, पोट व्यवस्थित साफ होतो, शौच व्यवस्थित होतो. म्हणजे पोट शौच व्यवस्थित झाल्यामुळे पोट साफ होतं, पोट सफा तो रोग दफा. हाताचे घर्षण, चेहऱ्याची मालिश तुम्ही जास्त वेळा करा. यानंतर अनुलोम विलोम, डावीकडून घ्यायचं आहे, उजवीकडे सोडायचं आहे, उजवीकडून घ्यायचं आहे, डावीकडे सोडायचं आहे. अनुलोम विलोममुळे <clears throat> दोन्ही मेंदूला एकदम शुद्ध ऑक्सिजनचा पुरवठा होतो. दोन्ही मेंदू एकदम व्यवस्थित कार्य करतात, दोन्ही मेंदू सक्षम होतात, रक्ताभिसरण व्यवस्थित होतं आणि त्यामुळे स्मरणशक्ती वाढते, संयम निर्माण होतो, आत्मविश्वास वाढतो, ताणतणाव, टेन्शन, डिप्रेशन यापासून मुक्ती मिळते. विश्राम. उज्जयी प्राणायाम. श्वास बाहेर काढून नाकाने गुंजन करत श्वास घेत गळ्याचं घर्षण करत आत श्वास घ्यायचा आहे आणि मग श्वासाला त्या कुंभक करून थोडा वेळ डाव्या नाकपुडीने सोडून द्यायचा आहे. म्हणजे थायरॉइडसाठी फार उपयुक्त आहे.
स्वरयंत्राला सुद्धा याचा फायदा होतो. असे अनेक फायदे आपल्याला होतात. भ्रामरी, तीन बोट डोळ्यावरती, एक बोट कपाळावरती, अंगठ्याने छोटे कान बंद करायचे आहेत. श्वास घेऊन नाकाने गुंजन करत श्वास बाहेर सोडायचा आहे. यानंतर मंडूकासन. शुगरवाल्यांसाठी मंडूकासन फार उपयुक्त आहे. ज्यांना शुगरची लेवल वाढलेली असेल, शुगर जर कंट्रोलमध्ये ठेवायचं असेल त्यांनी हे मंडूकासन करायचं आहे. श्वास बाहेर काढून नाभी ओटीपोटावर ठेवत पुढे झुकत समोर पाहत कपालभाती करायचं आहे. असं नियमित केल्यास ज्यांना शुगर आहे त्यांनी जास्त वेळा करून आपलं शुगर लेवल व्यवस्थित ठेवावं. परत परत डावा हात उजवा हात, उजवा हात डावा हात.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मेडिटेशन. पाठीचा मणका सरळ, मान ताठ, नजर समोर, डोळे बंद, एकाग्रतेनं ध्यान धारणा करायची आहे. मी आणि माझा श्वास, आत्म्याचा आणि परमात्म्याचं मिलन करायचं आहे. दररोज 5 ते 10 मिनिट मेडिटेशन करायचं आहे, ध्यान धारणा करायची आहे. ध्यान धारणा केल्यामुळे संयम निर्माण होतो, चिडचिडेपणा दूर होतो, ताणतणाव, टेन्शन, डिप्रेशनपासून यापासून मुक्ती मिळते, विचारशक्ती वाढते, आत्मविश्वास वाढतो. असे अनेक फायदे मेडिटेशनमुळे होतात. वृक्षवेली, फळे, फुले, झाडे यांना वंदन करा, नमन करा. त्यांच्यामुळे ऑक्सिजन आपल्याला मिळतोय, म्हणून आपण जिवंत आहोत. सूर्य, चंद्र, तारे, नवग्रह, 10 दिशा, उपदिशा, मुख्य दिशा, गोमाता, पृथ्वी माता यांचं दर्शन घ्या. लहानपणापासून होऊन गेलेल्या सर्व गुरूंची प्रतिमा डोळ्यासमोर आणा. शैक्षणिक गुरु असो, राजकीय गुरु असो, सामाजिक गुरु असो, व्यावसायिक गुरु असो, सर्व गुरूंची प्रतिमा डोळ्यासमोर आणून त्यांचं दर्शन घ्या.
आपल्या कुटुंबामध्ये होऊन गेलेल्या सर्व पूर्वजांची प्रतिमा डोळ्यासमोर आणा, त्यांचं दर्शन घ्या. आणि ज्यांच्यामुळे आज आपण जिवंत आहोत ते म्हणजे आपले जिवंत देव माता पिता म्हणजेच आई वडील यांची प्रतिमा डोळ्यासमोर आणा, त्यांचं दर्शन घ्या. ज्यांचे आई वडील हयात आहेत, जिवंत आहेत, त्यांची सेवा आणि शुश्रूषा करा. आई वडिलांची सेवा म्हणजे हीच ईश्वर सेवा होय. अन्य जगात कुठल्याच प्रकारचा देव नाही. म्हणून आई वडिलांना दूर सारून बसू नका, हरू नका. हेच देव आपले आहेत. सर्व दुनिया आपल्याला दाखवलेली आहे. आपल्याला जन्म देऊन या पृथ्वीवर दुनिया दाखवलेली आहे आणि दुनियाचे या सर्व जगाचं सौंदर्य आपण पाहतो आहोत, केवळ आई आणि वडील यांच्यामुळेच पाहतोय. म्हणून ते आपले जिवंत देव आहेत. <clears throat> ओम शांती अंतरिक्ष प्रथमे शांती आप शांती औषधी शांती विश्वदेवाय शांती भगवान शांती सर्वं शांती शांतिरेव शांती समुद्रवसने देवी प्रथमंडले विष्णुपती नमस्तुभ्यं पादस्पर्शं क्षमस्व मे सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सर्वे सन्तु निरामया सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कचित् दुःख भाग भवेत्. हरि ओम शांती शांती शांती. ही हाताचं दर्शन तेलाची मालिश. अशा तऱ्हेने आपण ह्या सर्व योग साधना मी फार शॉर्टकटमध्ये तुम्हाला करून दाखवलेले आहेत. तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे पण 10, 5 मिनिट, 7 मिनिट, 10 मिनिट अशा पद्धतीच्या त्याचा एक एक आवर्तन करायचे आहेत. अशी आवर्तन केल्यास आपले आरोग्य एकदम निरोगी निरामय असेल. आपल्या शरीराला कुठल्याच प्रकारचा विषाणूचा अथवा आजाराचा आघात होणार नाही. यापासून तुम्ही खूप कोसो दूर असाल आणि तंदुरुस्त असाल आणि असं तंदुरुस्त राहून आपल्या जीवनामध्ये आनंद घेत राहाल असे आपण सर्वांनी मनात संकल्प करायचा आहे. मला कुठलाच आजार नाही म्हणून योग साधना करून आपलं आरोग्य निरोगी निरामय ठेवायचं आहे. एवढंच या प्रसंगी सांगतोय. आपण दररोज नियमित ह्या योग साधनेला येऊन <clears throat> योग साधना करावी, या योग वर्गाला यावं, नियमित यावं आणि नियमित केल्यासच याचा फायदा होतो, अन्यथा होणार नाही. म्हणून त्यासाठी आपण सर्वांनी योग साधना करत आपल्या जीवनामध्ये आनंद द्विगुणित करत आणि आमच्या योग साधकांचा आनंद द्विगुणित करण्यासाठी आपण शेअर, लाईक, सबस्क्राईब करावं एवढीच अपेक्षा. हरिओम, जय जिजाऊ, जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, भारत माता की जय.